मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे काही सहकारी दावोस दौऱ्यावर आहेत. यावरून विरोधक मुख्यमंत्र्यांवर सडकून टीका करतायत. आमदार आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्र्यांना दौऱ्याच्या खर्चावरून चांगलंच धारेवर धरलंय. आणि आता खासदार supriya sule यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना चांगलंच लक्ष्य केलंय. मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यासंदर्भात supriya sule यांनी ट्विट करत शिंदेंवर टीकास्त्र सोडलंय. अहोरात्र कष्ट करून सार्वजनिक आरोग्य व्यवस्था तोलून धरणाऱ्या अंगणवाडी भगिनी आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत, पण सरकार त्यांच्याकडे लक्ष देण्यास तयार नाही. तर दुसरीकडे मात्र करोडो रुपये सहलीसाठी उधळले जात आहेत. या उधळपट्टीचा निषेध अशा शब्दात त्यांनी शिंदेंना लक्ष्य केलं. त्या नेमक्या काय म्हणाल्यात पाहूया. दावोस दौऱ्यासाठी 70 जणांचं शिष्टमंडळ जात आहे. यामध्ये अधिकारी, PA, OSD, लहान मुलं यांचा समावेश आहे. यासाठी तब्बल 34 कोटी रुपये खर्च केले जात आहेत. ही जनतेच्या पैशाची खुलेआम लूट आहे. एकीकडे अहोरात्र कष्ट करून सार्वजनिक आरोग्य व्यवस्था तोलून धरणाऱ्या अंगणवाडी भगिनी आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत, पण सरकार त्यांच्याकडे लक्ष देण्यास तयार नाही. तर दुसरीकडे मात्र करोडो रुपये सहलीसाठी उधळले जात आहेत. ही मोठी गंभीर बाब आहे. या उधळपट्टीचा निषेध. शासनाने आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवून पैशांचा योग्य विनियोग कसा होईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.